अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्तानं धुळ्यात देखील 60 बाय 105 फूट रुंद व 55 फूट उंचीचं प्रति श्रीरामाच्या मंदिराचं काम पांझरा नदी पात्रात सुरू आहे. 40 कामगारांच्या रात्रदिवस मेहनतीतून प्रति रामाचं मंदिर या ठिकाणी उभारलं जात आहे. 22 जानेवारीलाच त्याच वेळी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील प्रति राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तत्पुरती 21 जानेवारीला शहरातून रामाच्या मूर्तीची शोभायात्रा काढली जाणार आहे. तर 22 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान प्रति राम मंदिराजवळच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
जे अयोध्याला जाऊ शकत नाही आता आणि अयोध्येला इतकी गर्दी असेल का भाविक सहसा उशिराने जाते, तर 22 तारखेला जे रामलल्लांचं त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच दिवशी 22 तारखेला त्याच वेळेला धुळ्यातसुद्धा आपण जे हे मंदिर बनवायचा प्रयत्न केलेला आहे, जो मंदिर बनवतो आहे, या ठिकाणी आपण ती प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. 10 दिवस हे मंदिर आपण असंच ठेवणार आहोत लोकांसाठी. या ठिकाणी अनुप जलोटासारखे भजन संध्यावाले असे भरपूर पुण्याहून मुंबईहून कलाकार या ठिकाणी येऊन रोज रात्री भजन संध्या करणार आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण जत्रा भरवतो आहे, जत्रा राहणार आहे. असे विविध कार्यक्रम 10 दिवस चालणार आहे. तरी आपल्या माध्यमातून मी संपूर्ण धुळेकर जनतेला, धुळे जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो का आपण या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि 21 तारखेला शिवाजी पुतळा मनोहर थिएटर येथून भव्य मिरवणूक सायंकाळी 4 वाजता आपण काढणार आहोत. त्या मिरवणुकीत पण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो.
अयोध्या येथे न जाणाऱ्या भाविकांना अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार होणाऱ्या प्रति राम मंदिराचे दर्शन भाविकांना या माध्यमातून होणार आहे. सदरचे प्रतिकृती राम मंदिर 10 दिवस 24 तास भाविकांना दर्शनासाठी खुले असणार आहे. प्रति राम मंदिराची डिझाईन थर्मोकॉलची असून त्या स्ट्रक्चर लोखंडी ट्रसच्या माध्यमातून तयार करण्यात आला आहे. तसेच 60 बाय 120 फुटाचा 1.5 फूट उंचीचा प्लॅटफॉर्म या प्रतिराम मंदिरासाठी तयार करण्यात आला आहे. अतिशय सुबक व हुबेहूब दिसणाऱ्या प्रतिराम मंदिराची भुरळ धुळेकरांना पडली आहे.
धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या बाळापूर उपनगर या गावी नागरिक व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी सर्व बसेसना थांबा देण्यात यावा अशी मागणी बाळापूर येथील नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. सदर या मागणीचे निवेदन राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांनाही देण्यात आला आहे. धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर हे गाव महानगरपालिकेत समाविष्ट झाले असून या गावाची लोकसंख्या 10 ते 15 हजारच्या आसपास आहे.
या गावातून शिक्षण व अन्य कामासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक व विद्यार्थी ये जा करतात. मात्र धुळे, जळगाव किंवा या मार्गावरून येणाऱ्या जलद व अतिजलद बसेस येथे थांबत नाही. त्यामुळे या प्रवाशांना खाजगी वाहनानं प्रवास करावा लागतो. बस सेवा नसल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. खाजगी वाहनाची ये जा करण्याचा वेळ निश्चित नसल्यामुळे अनेक वेळा विद्यार्थ्यांना घरी देखील परत यावे लागते किंवा विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांना फांगणे या गावात जावे लागते. यामुळे विद्यार्थी व नागरिकांच्या सोयीसाठी एसटी महामंडळानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 लगत असणाऱ्या बाळापूर उपनगर येथे जलद व अतिजलद बस थांबा द्यावा, अशा मागणीचे निवेदन बाळापूर येथील नागरिकांच्या वतीनं राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांना देण्यात आला आहे. सदरी या ठिकाणी बसेसला थांबा देण्याबाबत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे शिफारस पत्रही देण्यात आलं आहे. तसेच खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी परिवहन विभागाशी संपर्कही साधला आहे.
आणि बाळापूर गाव मोठं झालेलं आहे आणि आता तो शहराचाच भाग झालेला आहे. पण ते काय फाडण्यामुळे ते दाबलं जातं असं मला आणि एसटीला फार लांब जावं लागणार नाही. मध्ये फक्त 200-300 मीटरच घुसायचं.
फाट्यावर बी थांबलं तरी चालेल.
दिला तरी चालेल, मध्ये नको.
फाट्यावर.
तेवढं करून द्या साहेब.
अंकुश बडगुजर. आज बाळापूर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही महामंडळ डेपोला बाळापूर आता धुळे शहरात गेल्यामुळे, उपनगर झाल्यामुळे बाळापूरला कोणतीही बस थांबा नाही आहे. त्यामुळे फाट्यावर बस थांबा देण्यासाठी आम्ही परिवहन महामंडळाला निवेदन देण्यासाठी आज आलेलो होतो. तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने महामंडळाला ग्रामस्थांची जी असुविधा होत आहे, त्यामुळे अनेक कोणत्याही जलद अतिजलद कोणत्याही गाड्या तिथं थांबत नाही आणि फागण्यात आम्हाला जावं लागतं. त्यामुळे आमची भरपूर विद्यार्थ्यांची, वयोवृद्धांची आणि ग्रामस्थांची गैरसोय होते. त्यामुळे आम्ही बाळापूर फाट्याजवळ महामंडळाचा थांबा करण्यात यावा आणि जलद अतिजलद गाड्या तिथं थांबण्यात यावा आणि ग्रामस्थांची सोय व्हावी यासाठी आम्ही महामंडळाला निवेदन दिलेलं आहे.
सदर निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते अंकुश बडगुजर, पत्रकार दीपक वाघ, अनिल जाधव, हर्षल बडगुजर, प्रमोद पवार, ईश्वर बोरसे, कल्पेश मिस्त्री, गोपाल साळुंके, विजय बडगुजर यांसह आदी नागरिक यावेळी उपस्थित होते. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे.
शहादा येथे श्री विष्णुपुरम धाम येथे संत लोकेशानंद महाराज यांचे श्रीमद भागवत कथा सुरू आहे. या कथेसाठी व विशेष पूजेसाठी खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. दरम्यान खासदार शिंदे हेलिपॅडवर पोहोचल्यानंतर तेथे त्यांचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले, कुणाल वसावे, धडगावचे नगराध्यक्ष धनसिंग पराडके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, शहादा.